एलिक एंटरप्राइजेस तथा गव्हर्नमेंट बुक डेपो, गोळे कॉलनी, नाशिक आयोजित भव्य शासकीय पुस्तक प्रदर्शनाचे द्वितीय वर्षातले 2024चे आयोजन. वाचाल तर वाचाल ही म्हण तितकीच खरी आहे. वाचनाने ज्ञानात भर पडते, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात वाचनाचे महत्त्व कमी झाले आहे आणि आजच्या युवा पिढीला वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून नाशिक सार्वजनिक वाचनालय, फ्रेनीबाई मुक्तद्वार, दस्तूर हॉल, महाराष्ट्र बँकेसमोर, नेहरू गार्डनजवळ, नाशिक येथे द्वितीय वर्ष असलेले दिनांक 3 ते 30 सप्टेंबर या कालावधीत भव्य पुस्तक प्रदर्शनाचे महाराष्ट्र आणि केंद्र शासन प्रकाशित पुस्तकं असलेले प्रदर्शनाचे उद्घाटक सार्वजनिक वाचनालय नाशिकचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कुठे आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी श्री सुनील जगताप यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून सकाळी 10 वाजता वाचकप्रेमींनी उपस्थित राहावे. या ठिकाणी नामांकित शासकीय प्रकाशकांची विविध विषयांची पुस्तकं प्रदर्शनात उपलब्ध असून सकाळी 10 ते रात्री 8 या वेळात प्रदर्शनाला भेट देऊन आपण आवडती पुस्तकं खरेदी करू शकतात. या प्रदर्शनात महाराष्ट्र शासनाने स्वतः विविध विषयांची पुस्तके प्रकाशित करून ती प्रदर्शित केली आहे. एकदा तरी नाशिककर वाचकप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट देऊन आपल्यातील वाचनाची गोडी वाढवावी, असे आवाहन प्रदर्शनाचे व्यवस्थापक राजेश बंग यांनी केले आहे.
गव्हर्नमेंट बुक एक्झिबिशन म्हणजेच शासकीय पुस्तक प्रदर्शन हे द्वितीय वर्ष आपण साजरा करत आहोत. भारतामध्ये हा बहुमान एकाच छताखाली सर्व शासकीय पुस्तकं, for example, National Book Trust, Sahitya Akademi, Council of Scientific Industrial Research, Historical Research of India, Biological Research of India, Zoological Survey of India आणि Council of Scientific Industrial Research असे बरेचसे जे काही संस्था आहेत शासकीय, या संस्थामार्फत जे काही पुस्तकं छापली जातात, ती सर्व पुस्तकं बाल बाल लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व विषयांवर अशी ही दर्जेदार पुस्तकं, ज्याला गव्हर्नमेंट 70-75% सवलत देऊन फक्त वाचन संस्कृती वाढावी या हेतून प्रकाशित केलेली पुस्तकं इथं प्रदर्शनामध्ये आपण मांडणी करून ठेवलेली आहे. तर मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की या येथील फ्रेनीबाई मुक्तद्वार दस्तूर हॉल, सार्वजनिक वाचनालय, नाशिक इथे 3 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत जसं वेळ मिळेल, कुठल्याही सकाळी 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत जरूर या प्रदर्शनाला भेट द्या व इथे असलेल्या 3500पेक्षा जास्त शासकीय पुस्तकांचा लाभ घेऊन ही सर्व पुस्तकं आपण घेऊ शकता.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar, Nasik.